पुण्यातील जैन बोर्डिंग हॉस्टेलच्या जमीन विक्री प्रकरणात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची एन्ट्री, मोठं आश्वासन. पुणे शहरात मोक्याच्या जागी असलेल्या जैन बोर्डिंग हॉस्टेलची जागा सत्ताधारी गटातील नेत्यांनी संगनमत करून परस्पर विकल्याच्या मुद्द्यावरून सध्या राजकीय वाद पेटला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या वंचित समाजाच्या विद्यार्थ्यांना या वसतिगृहामध्ये आसरा मिळायचा. मात्र ही जागा बेकायदेशीरपणे विकण्यात आल्याचा आरोप करत जैन समाज प्रचंड आक्रमक झालेला आहे. जैन समाजाकडून शुक्रवारी पुणे जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्याची हाक देण्यात आली. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी या प्रकरणाची तातडीनं दखल घेत या प्रकरणावर हस्तक्षेप केलेला आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी पुण्यातील जैन बांधवांना आंदोलन स्थगित करण्याची विनंती केली आहे. तसेच त्यांनी जैन बांधवांना एक निरोप पाठवलेला आहे. मी तुमच्या भावना दुखावू देणार नाही, या मी प्रकरणात लक्ष घालेन, असंही devendrafadnavis यांनी म्हटलेलं आहे. मात्र राजू शेट्टी यांनी आक्रमक भूमिका घेत आम्हाला असली आश्वासनं नकोत असा पवित्रा घेतलेला आहे. जैन बोर्डिंग हाऊसच्या जमिनीचा विक्रीचा व्यवहार रद्द झाल्यावरच आम्ही विश्वास ठेवू, तोपर्यंत आमचा हा लढा सुरू राहील. दिवाळीनंतर जमीन विक्री व्यवहाराला स्टे देण्याची ऑर्डर घेऊन मुख्यमंत्र्यांनी पुण्याला यावं, आम्ही त्यांचा सत्कार करू, असं राजू शेट्टी यांनी म्हटलेलं आहे.
एच एन डी बोर्डिंगची जी प्रॉपर्टी आहे ती एकोणीसशे अठ्ठावन्नपासून या एच एन डी ट्रस्टच्या नावानं होती, परंतु मधल्या काळामध्ये एच एन डी ट्रस्टच्या ट्रस्टीने ती जागा गोखले डेव्हलपर्सला विकण्याचा निर्णय घेतला. हा ट्रस्ट असल्यामुळं धर्मादाय आयुक्तांची परवानगी घेणं आवश्यक होतं आणि धर्मादाय आयुक्तांच्याकडे परवानगी दिल्यानंतर इतक्या संशयास्पद पद्धतीनं त्याला अर्ज केला गेला, परवानगी घेतली गेली आणि परवानगीसुद्धा धर्मादाय आयुक्तामध्ये आमचा अनुभव असा आहे की महिनोन महिने हेलपाटे घालावे लागतात, साधा चेंज रिपोर्ट द्यायला सुद्धा हेलपाटे घालावे लागतात, परंतु या ठिकाणी अति तातडीनं त्याला परवानगीसुद्धा दिली गेली. मी स्वतः धर्मादाय आयुक्तांशी संपर्क साधून नजर चुकीनं तुमचा परवानगी गेली आहे आणि या संदर्भात फॅक्ट काय आहेत हे सांगण्यासाठी आम्हाला वेळ द्या अशी मागणी केली. अकरा तारीख दिली, पण त्याच्या आधीच हा सगळा व्यवहार झालेला होता. म्हणजे इतक्या संशयास्पद पद्धतीनं झालेला आहे. या गोखले डेव्हलपरला जे कर्ज दिलेलं आहे ते बिरेश्वर कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी जी कर्नाटकातील आहे, मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी आहे, पण त्याचं हेडक्वार्टर चिकोडीमध्ये आहे. ते कर्नाटकच्या भारतीय जनता पक्षाच्या आमदार जोल्ले मॅडम त्यांच्या संबंधित त्यांचे पतीच माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले त्याचे चेअरमन आहेत. त्याचबरोबर गोखले डेव्हलपर्समध्ये पुण्याचे खासदार आणि आता केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांचे भागीदारी आहे, हे त्यांनीच निवडणूक विवरणपत्रामध्ये दाखवलेलं आहे. हे सगळे निव्वळ योगायोग असू शकत नाही आणि म्हणून अशा पद्धतीनं एवढं या डेव्हलप गोखले डेव्हलपर्सच मध्यंतरी एक प्रेस घेतलेली होती आणि ही हा भूखंड विकसित केल्यानंतर तीन हजार कोटी रुपये त्यांना त्याच्यामध्ये नफा होईल अशी त्यांनी मांडणी केलेली होती. ते स्वतःच म्हणतात, म्हणजे दोनशे तीस कोटी रुपयाला खरेदी करायचं आणि त्याच्यातून तीन हजार कोटी रुपये मिळवायचं असं हे आहे. याला राजकीय वरदहस्त असल्याशिवाय, प्रशासनावर अंकुश असल्याशिवाय या गोष्टी शक्य नाहीत आणि त्यामुळं हे सरळ सरळ मुरली अण्णा मोहोळ असतील किंवा मुख्यमंत्री सुद्धा, कारण धर्मादाय आयुक्त हे त्यांचे नातेवाईक आहेत, यांना आपली जबाबदारी झटकता येणार नाही.
मुरलीधर मोहोळांनी आपल्या पदाचा गैरवापर करून हे सगळं षडयंत्र केलंय का? प्रशासनाला हाताशी धरून मुरलीधर मोहोळांनी हे केलंय का? आपला स्पष्ट आरोप आहे.
शंभर टक्के बरोबर आहे आणि माझा तसा आरोपच आहे.
ठीक आहे, ठीक आहे. अधिकारी आले, अधिकारी.